आपण जे बघतोय ते Paradiso सॉफ्टवेअरनी बनवलेलं Paradiso A I हे आहे. ही जी विंडो आपण बघतोय त्यामध्ये I D पीचा वापर करण्यात आला आहे. I D P म्हणजे इंटेलिजंट डॉक्युमेंट प्रोसेसिंग ही डिव्हाइस आहे एक प्रकारचं, ज्यामध्ये आपण जर एखादी डॉक्युमेंट अपलोड केली, जसं की मी हा जी आर अपलोड केलेला आहे, तर त्यामध्ये ते ए आय पूर्ण त्याला वाचून घेतं आणि आपल्याला जो पण प्रश्न त्यामधून विचारायचा असेल किंवा त्यामधले महत्त्वाचे घटक जर आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर ते आपल्याला सांगतं. जसं काही आपण आता पुन्हा एकदा त्याला एकदा प्रश्न विचारूया. मला या डॉक्युमेंटचा पूर्ण सारांश हवा आहे. आता ते काय करणार आहे की या पूर्ण डॉक्युमेंटचा सारांश आपल्याला एका छोट्याशा पॅराग्राफमध्ये देता देणार आहे. जसं की तुम्ही ब- बघू शकता की यामध्ये त्या पूर्ण डॉक्युमेंटचा आपल्याला सारांश हा मिळालेला आहे. आता जर याला मी पुन्हा एखादा प्रश्न विचारला, जसं काही अ, पाच वर्षांच्या कालावधीसाठी अनुदान किती दिलेलं आहे, तर त्याला त्याचं तो उत्तर देईल आपल्याला, कारण की त्या डॉक्युमेंटमध्ये त्याचं उत्तर आहे आणि ए आयनी आधीच त्या पूर्ण डॉक्युमेंटला वाचून त्याला ॲनालाइज करून त्याला प्रोसेस केलेलं आहे. तर आपण बघूया पुन्हा एकदा त्याला एक प्रश्न विचारून. पाच वर्षाच्या कालावधीमध्ये विजेवर किती अनु अनुदान दिलेले आहेत? आता बघा, तो पुन्हा ते त्याचा त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे आपल्याला. आता जसं काही आपण बघू शकता, त्या प्रश्नाचं त्यांनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. याच प्रोसेसनी किंवा याच प्रक्रियेनी आपण कुठल्याही डॉक्युमेंटला प्रोसेस करून त्यामधली माहिती खूपच सहजपणे आपल्याला मिळू शकते थ्रू किंवा ए आयच्या सुविधांनी. आपल्याला जे Paradiso A आयनी ही सुविधा दिलेली आहे I D पीची, याच्यावरून आपल्याला या सगळ्या डॉक्युमेंट्सला पूर्ण परत दहा दहा पंधरा पंधरा पानं वाचत बसायची काही आवश्यकता पडणार नाही आहे. आपण त्याला डायरेक्टली अपलोड करू शकतो आणि त्याच हिशोबाने आपल्याला त्याच्यामधली सगळी माहिती, आपल्याला जी पण माहिती हवी असेल त्याला फक्त आपल्याला विचारायचं आहे आणि त्याचे उत्तर आपल्याला आपोआप मिळणार आहे.